शेतकरी बंधूंनो नमस्कार. अ, आज आपण साकुरी अ, साकुरी तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक येथे अ, एक शेतकरी आहेत. अ, त्यांनी सनॅग्रीची अ, कायरा ही भेंडीची लागवड केलेली आहे आणि ह्या गावामध्ये जवळपास शंभर किलो भेंडी लागवड आहे आपली कायरा बियाणं आणि जवळपास तिसरं वर्ष आहे ना हे आता लागवडीचं.
हो, शंभर सव्वाशे.
तर अ, इथं आपल्यासमोर प्रत्यक्ष शेतकरी आहे. भेंडीची हाईट वगैरे पाहता येईल आपल्याला चांगली आणि कलर एकदम एकदम शार्प ग्रीन कलर आहे. याला मार्केटमध्ये रेट वगैरे चांगला मिळतो आणि तोडायला पण अ, एकदम इझी आहे. त्याच्यानंतर झाडाकडं जर बघितलं आपण तर एकदम टेबल प्लॉट आहे, एक सारखा आहे आणि वाढ वगैरे दोन भेंडीतलं अंतरसुद्धा अत्यंत कमी आहे, एकदम कमी अ, अंतर आहे. आणि आपण शेतकरी आहेत त्यांच्या आता त्यांना विचारू. आपलं पूर्ण नाव सांगा एकदा.
माझं नाव त्र्यंबक केरू कुकडे, साकुरा.
अ, गाव आपलं साकोरी. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव एकोणनव्वद त्र्याऐंशी.
हां, बरं. तर आपण आता ही किती क्षेत्र लागवड आहे आपलं हे?
हे जवळजवळ एक एकर आहे, दोन बिघे.
आणि दोन आणि दोन किलो बियाणे.
हा, दोन किलो.
आज कितवा तोडा आहे हा पहिला?
हा जवळजवळ पहिला म तोडला आणि हा दुसरा तोडा आहे, दुसरा तिसरा.
दुसरा तोडा आहे. किती माल निघाला आता दुसऱ्या तोड्याला?
आता जवळजवळ बारा किलोचे जवळजवळ बारा तेरा कॅरेट निघाले.
बारा म्हणजे बारा, हे जवळपास दीडशे किलो माल निघाला.
दीडशे किलो माल.
दीडशे किलो. आणि आता हा दुसराच तोडा आहे, म्हणजे साधारण अडीच तीन क्विंटलपर्यंत हा सहज चालला जाईल, चार क्विंटलपर्यंत.
हा दुसरा तो. हा हो.
आ, तुम्ही आता कितव्यांदा लागवड केली कायरा भेंडी?
हा माझं जवळजवळ तिसरं वर्ष आहे.
बरं, कशी वाटते व्हरायटी?
व्हरायटी चांगली आहे, सुपर आहे, तोडायला बी इझी आहे.
हां,
फक्त थोडंसं थ्रिप्स आहे, पण मग प्रत्येक व्हरायटी थ्रिप्स आहे.
आ हा थ्रिप्स आणि ते thrips sucking paste हे जास्त ते नॅचरली गोष्ट झाले, त्याचं सीड्सचं काही विषय नसतो त्याच्यामध्ये.
आता ही यंदा it हां असं ते इटमुळं होऊन जातं, बाकी नाही काही.
बरं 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 बरं. आणि मार्केटला रेट वगैरे कसं काय मिळतो?
मार्केटला रेट इतर वाहनांपेक्षा नक्कीच चांगला भेटेल, क्वालिटी चांगली.
चांगला मिळतो, क्वालिटी चांगली आहे. बरं, ठीक आहे. आपल्याकडे शंभर किलो लागवड आहे ना आता?
हो, गावात ना.
हां, जवळपास पन्नास एकर.
हा गावात शंभरच्या, हा जवळजवळ पन्नास एकरच्या वर आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.